सांगली शहर पाणी पुरवठा योजनेअंतर्गत फिल्टर हाऊसमधील फिल्टर बेड क्रमांक तीनचे नादुरुस्त व्हॉल्व बदलण्याचे कामे उद्या मंगळवार दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी केंद्राचा पाणी पुरवठा बंद ठेवून सकाळी नऊ वाजलेपासून तेथील काम हाती घेण्यात येणार आहे. हे काम जरुरी ती व्यवस्था व सामुग्रीसह युद्धपातळीवर करण्यात येणार असून सदर काम बुधवार दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारपर्यंत ट्रायलसह पूर्ण होईल अशी अपेक्षित आहे. त्यामुळे बुधवार दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या वेळेत या झोनमधील यशवंतनगर, माळ बंगला जुनी, R T O, Jai Hind colony, Vasant colony आणि वाल्मिकी आवास या टाक्यांमधून पाणीपुरवठा होणार नाही. तसेच काम पूर्णत्वानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अपुरा व कमी प्रमाणात पाणी पुरवठा होणार आहे. कृपया याची नोंद घेऊन नागरिकांनी मिळणारे पाणी काटकसरीने वापरून महापालिकेस सहकार्य करावे. सी एस कुलने, कार्यकारी अभियंता, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांच्याकडून सांगली शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.